तुमच्यापैकी किती लोकांना आतापर्यंत जे आहे मोफत तीन गॅस पुनर्भरणा अर्थात मुख्यमंत्री अन्नपूर्णा या योजनेच्या अंतर्गत जे काही सबसिडीच्या स्वरूपात पैसे दिले जाणार होते, तर असे किती लाभार्थी आहेत, तर त्यांनी व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की सर मला आतापर्यंत एवढे एवढे रुपये मिळाले आहेत. आणि त्यासोबतच हेही मेन्शन करायचं आहे की तुम्ही ई के वाय सी कधी केली होती त्याबद्दल पण थोडक्यात माहिती सांगायची आहे. आणि जरूर कमेंट करा, आणि मी कधी तुम्हाला सांगत नाही की कमेंट करा म्हणून, क्लिअर कुठल्या याच्याबद्दल म्हणजे लाईक करा वगैरे तशा गोष्टी मी शक्यतो अवॉइड करतो. पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे बघा, मी तुम्हाला इथे अतिशय महत्त्वाची गोष्ट बोलतो आहे, ती म्हणजे काय की तुम्ही जे आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा या योजनेच्या अंतर्गत अर्थात तीन मोफत गॅस पुनर्भरणा या अंतर्गत तुम्हाला आतापर्यंत किती रुपये मिळाले आहेत, आणि जर मिळाले असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला हे सांगायचं आहे ई के वाय सी केली आहे का तुम्ही, आणि केली असेल तर कधी केली होती एक्झॅक्टली, या संपूर्ण गोष्टी ज्या आहेत तुम्ही मला व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये सांगा, म्हणजे जेणेकरून आपल्या जे काही म्हणजे चॅनलवर आपले जे काही फॅमिली आहे संपूर्ण सबस्क्रायबरची, तर त्यांना पण क्लिअर कट कळेल की एक्झॅक्टली कधी यांनी के वाय सी केली ती वगैरे वगैरे, किती रुपये मिळाले वगैरे वगैरे संपूर्ण गोष्टी कळतील. पण एक महत्त्वाचा मुद्दा, या योजनेबद्दल तुम्हाला बरेचसे काही तुमच्या मनामध्ये समस्या आहेत, प्रश्न आहेत, सर्व क्लिअर करतो आणि अगदी कमी टायमामध्ये क्लिअर. पहिलं तर लक्षात ठेवा, मोफत गॅस सिलेंडरचे सबसिडीचे जे काही वितरण आहे ते कधी सुरू होणार, कारण की आचारसंहिता लागली होती आणि त्या कालखंडामध्ये वितरण तात्पुरतं स्थगित झालं होतं अन्नपूर्णा या योजनेचं देखील, क्लिअर. मग आता तीन मोफत गॅस कसे मिळतात वगैरे वगैरे मी संपूर्ण गोष्टी सांगतो. बघा, हे जी योजना आहे, योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, आणि या योजनेला लाडकी बहीण या योजनेशी जोडलेला आहे. कसं काय संपूर्ण बोलतो, पण एक लक्षात ठेवा, तुम्हाला कुठलाच डाऊट नाही लक्षात लक्षात लक्ष म्हणजे राहिला नाही पाहिजे की एक्झॅक्टली काय करायला पाहिजे, कुठे आम्ही चुकतो आहोत वगैरे वगैरे संपूर्ण सांगतो. पण महत्त्वाचं म्हणजे की तीन मोफत गॅस, मोफत पुनर्भरणा म्हणजे तुम्हाला आहे तसे गॅस तुमच्या नावावर नाही, म्हणजे तसेच नाही द्यायचे, तर कसं होतं आहे एक व्यवस्थित समजून घ्या. पुनर्भरणा म्हणजे भरून दिल्या जायचे आणि ते भरण्यासाठी तुम्ही पहिल्यांदा गॅस एजन्सीला पैसे द्यायचे, त्यानंतर सरकार तुमच्या खात्यामध्ये ज्या खात्याची डी बी टी केलेली आहे त्या खात्यामध्ये पैसे टाकेल. पण सोबतच आता माझ्या म्हणजे तोंडामध्ये तो शब्द आला काय की ज्या खात्यामध्ये, आता ज्या खात्यामध्ये इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, बऱ्याचशा माता भगिनींना माहिती नाही, जे लाडक्या बहीण योजनेसाठी खातं जोडलंय तेच खातं इथे जोडा डी बी टीला. कुठल्या गॅस एजन्सीकडे आपण जे काही पासबुक देणार किंवा जी माहिती देणार आहे तर तिथे पण डी बी टी करताना आपल्याला लाडक्या बहीण योजनेचंच खातं द्यायचं आहे. असो, आपण मुख्य मुद्द्याकडे येऊयात. बघा, एक एक मुद्दा आणि अगदी क्लिअर करतो नेहमीप्रमाणे सर्व लोकांना, सर्व तळागाळातल्या माता भगिनींना समजेल अशाप्रमाणे मी एकदम सोप्या भाषेमध्ये तुम्हाला सांगतो. बघा, गॅस सबसिडी, गॅस जी सबसिडी आहे तर उज्वला ही योजना होती आणि उज्वला ही योजना फार पूर्वीपासून चालू आलेली आहे. उज्वला ही योजना केंद्र सरकारची आहे. या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला जे आहे गॅस सिलेंडरच्या मागे म्हणजे पुनर्भरणाच्या मागे तुम्हाला तीनशे रुपये दिले जातात सबसिडीच्या स्वरूपामध्ये. आता राहिला मुद्दा की मग अन्नपूर्णा योजना पण चालू झाली आणि अन्नपूर्णा योजना ही तुम्हाला माहीत आहे की जवळपास जे आहे या योजनेला ही निवडणुकीच्या अगोदर खूप मोठी प्रसिद्धी मिळाली होती, कारण तीन पुनर्भरणा करणार होतं सिलेंडरची गव्हर्नमेंट आणि या योजनेच्या अंतर्गत पाचशे तीस रुपये देणं होतं. मग पाचशे तीस प्लस तीनशे एकूण झाले आठशे तीस रुपये. किती झाले सांगा? आठशे तीस रुपये. मग हे आठशे तीस रुपये तुम्हाला आले का? का तुम्हाला फक्त तीनशेच रुपये आले का तुम्हाला फक्त पाचशे वीस आले का पाचशे पाचशे तीस आले? हे मला तुम्ही एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. क्लिअर? आणि सोबत ई के वाय सी कधी केली ती हेही सांगायचं आहे. आता लक्षात ठेवा, मग काय झालं की ह्या दोन ज्या योजना आहेत, लाडकी बहीण योजना आणि अन्नपूर्णा योजना, तर ह्या योजनेचं ज्यावेळेस लाडकी बहीण योजना खूप प्रचंड तिला ज्यावेळेस मा म्हणजे त्याला आपण म्हणूयात प्रसिद्धी मिळायला लागली, तर मग सरकारने काय केलं की सरकारनं असं सांगितलं की ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना आम्ही तीन मोफत सिलेंडर जे काय आहे त्याची पुनर्भरणा देणार. मग आता तुम्ही म्हणाल सर ही काय भानगड होती? तर हे असं होतं की इथले तीनशे रुपये आणि इथले अन्नपूर्णाचे पाचशे तीस रुपये मिळून ज्या लाडक्या बहिणीचे लाभार्थी आहेत, ज्या लाडक्या बहिणीच्या लाभार्थी म्हणजे घरामध्ये कुटुंबामध्ये चाहे किती असल्या त्यांना नाही मिळणार सर्वांना, एका कुटुंबात फक्त एकच. याबद्दल मी सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलला याच्या अगोदर पण अवेलेबल करून दिलेले आहेत, त्यामुळे आता मी परत परत त्या गोष्टी रिपीट करणार नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे की लाडक्या बहिणी ज्या आहेत तर प्रत्येक कुटुंबामधले एका लाडक्या बहिणीला काय केलं मग या तीन मोफत पुनर्भरणा गॅसचं लाभार्थी करून टाकलं सरकारने. मग आता त्या लाभार्थीला म्हणजे त्या एका कुटुंबात एकच लाभार्थी, लक्षात ठेवा. तर मग याच्यातनं क्लिअर कट झालं की प्रत्येक कुटुंबामध्ये एक जे आहे लाडकी बहीण असणार आणि त्या लाडक्या बहिणीला दोन योजनेचे म्हणजे उज्वला योजनेचे तर ऑब्व्हियसली ते मिळणार, पण लाडक्या बहीण योजनेचं जर हे मिळत असतील तर मग हे पण मिळणार, कारण लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत लाभार्थी असेल तर त्या लाभार्थ्याला एकूण मग त्या लाभार्थी महिलेला आठशे तीस रुपये मिळणार होते. पण मग आता मुद्दा आपला तिथेच येतो. आपला मुद्दा काय आहे की मग आतापर्यंत का नाही मिळाले? तर जसं मी तुम्हाला पहिलं सांगितलं की आचारसंहिता लागली होती आणि आता तर लाडक्या बहिणीचंच वितरण आणखी सुरू नाही झालेलं. क्लिअर? मग काय झालं की लक्षात ठेवा, हे तीन मोफत गॅस भरण्यासाठी म्हणजे पुनर्भरणा मिळवण्यासाठी बऱ्याचशा माता भगिनींनी बघा तीन तीन चार चार महिने अगोदर त्यांची के वाय सी केलेली होती, त्यांना पैसे आले. क्लिअर? कमेंट बॉक्समध्ये असे बरेचसे माता भगिनी आता ज्यावेळेस त्या कमेंटमध्ये सांगतील ना, आणि बघा जास्तीत जास्त लोकांनी कमेंट्स करा म्हणजे आपल्याला क्लिअर होईल या चित्र, कारण या योजनेबद्दल बराचसा डाऊट आहे आणि तोच मी या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर करीत आहे. बऱ्याचशा लोकांना या व्हिडिओच्या माध्यमातून खूप सारी मदत होणार आहे. बघा तीन मोफत जे गॅस आहेत तर हे कसे मिळवायचे होते, तर आपल्याला गॅस एजन्सीकडे जायचं होतं. पण गॅस एजन्सीकडे आपण गेलो तर गॅस एजन्सीवाला म्हणू लागला की के वाय सी काय करायची गरज नाही, आमच्याकडे काय सरकारने काय अशा प्रकारचं काही माहिती सांगितली नाही. अशा प्रकारच्या तक्रारी बऱ्याचशा माता भगिनींनी सांगितल्या. आपल्या पूर्वीचे जे काही व्हिडिओ आहेत त्याच्या खाली तर अशा प्रचंड आहेत. तर मग लक्षात ठेवा, आपल्याला तरी पण त्याला सांगायचं की बाबा त्याला ज्या जी आर दाखवा त्या व्यक्तीला, गॅस एजन्सीवाल्याला, आणि त्याच्याकडून कुठल्याही हालतीमध्ये ई के वाय सी करून घ्या. ई के वाय सी जर केली तर लक्षात ठेवा आपल्याला लवकरात लवकर जे आहे या योजनेच्या अंतर्गत जे काही वितरण आहे तर ते मिळण्याची शक्यता दाट आहे.
आता मुद्दा आपला इथेच येतो की मग ई के वाय सी करण्यासाठी आपल्याला कोणते कागदपत्र लागतात, तर एकदम सोपं आहे. इथे बघा स्पष्ट केलेलं आहे मी कोणत्या प्रकारचे कागदपत्र लागतात हे पण एकदा समजून घ्या. गॅस एजन्सीकडे जाऊन तुम्हाला ई के वाय सी स्वतः करायची आहे बरं का, यासाठी तुम्हाला कुठल्या प्रकारचा पर्याय नाही. मग आता गॅस एजन्सीकडे जर तुम्ही गेला आणि तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला काय काय लागणार, आधार कार्ड लागणार, गॅसचं पासबुक लागणार, रेशन कार्ड लागणार. आधार कार्डच्या वर तुमचा जो ओ टी पी येणार तो ई के वाय सीच्या अंतर्गत गॅस एजन्सीमध्ये अशा प्रकारची तर म्हणजे व्यवस्था आहे, तिथे तुमची ई के वाय सी केल्या जाणार, कुठल्याही प्रकारची अवघड नाही, काय नाही. एकदा तुम्ही ई के वाय सी केली तर लक्षात ठेवा तुमच्या डोक्याचा शंभर टक्के ताण तिथं संपला, म्हणजे तुमच्या बाजूनं तुम्ही संपूर्ण क्लिअर केलं. फक्त एवढंच लक्षात ठेवा, एका कुटुंबामध्ये एक व्यक्ती आणि व्यक्ती पण लाडकी बहीण योजनेची महिला सदस्य पाहिजे, एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवा. क्लिअर. पूर्वी पुरुष होता पण आता लक्षात ठेवा लाडकी बहीणच या योजनेसाठी पात्र धरले जाणार आहे, हे स-, हे लक्षात ठेवा. मग आता बघा की असं असून देखील बरेचशे वेळेस मग माध्यमांमध्ये आपण अशा पण चर्चा पाहिल्या आणि यामध्ये तत् म्हणजे बऱ्यापैकी जी आहे तथ्यता पण आहे, ती म्हणजे काय की जर आपण ई के वाय सी केली तर मग तर खूपच छान, पण असाही दबक्या आवाजामध्ये जे आहे माध्यमामध्ये आपण चर्चा ऐकल्या की जर या लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत जे आहे काही समित्या स्थापन केल्या होत्या आणि त्या समित्यांनी जो यांच्याबद्दल जो डेटा येणार होता म्हणजे माहिती क्लिअर, लाडक्या बहीण कोण कोण लाभार्थी आहेत वगैरे, तर तीच माहिती जी आहे की ज्या गॅसच्या कंपन्या आहेत तर त्यांना त्या सरकारला जे सरकारच्याद्वारे त्यांच्यापर्यंत पोहोचवणार होत्या. म्हणजेच मग जरी आपण लाडक्या बहिणीच्या जर सदस्य असाल तर इकडची जी माहिती आहे म्हणजे आप कोण कोण सदस्य आहेत कोण कोण नाही, तर हीच माहिती जी आहे पुढे जाऊन जी आहे काय होणार होती, संकलित होऊन जी आहे या तीन मोफत पुनर्भरणा या गॅससाठी वापरली जाणार होती. परंतु मध्येच वितरणाला स्थगिती लागली आणि खूप कमी कालावधी होता, त्यामुळे माझ्यामध्ये आज पण लाडक्या बहीण योजनेचे पंधरा ऑक्टोबरचे फॉर्म हे आणखी पण त्याची जी आहे लक्षात ठेवा ते मंजुरी मिळण्याच्या त्या प्रोसेसमध्ये आहेत. काही लोकांना मिळाले पण डिसेंबर दोन तीन चार पाच अशा तारखेला बऱ्याचशा माता भगिनींचे फॉर्म मंजूर होणं सुरू झालेलं आहे. पंधरा ऑक्टोबर म्हणजे एकदम शेवटला भरलेले फॉर्मवाल्यांच्याबद्दल क्लिअर. मग काय झालं की ह्या ही ही माहिती आणि ही ई के वाय सीची माहिती या दोन्ही प्रकारची माहिती माझ्या मते वापरली जाणार होती आणि त्याच्यानंतर या प्रकारच्या योजनेचं जे काही वितरण आहे म्हणजे अन्नपूर्णा योजनेचं थोडक्यात तीन मोफत गॅस पुनर्भरणा याबद्दलचं वितरण आणखी सुरळीतपणे सरकारला चालवता येईल. आणि कदाचित माझ्या मते या प्रकारे या योजनेच्या बाबतीत बऱ्याचशा लोकांना पैसे मिळाले आणि काहींना नाही मिळाले. माझ्या मते उलटं झालेलं आहे. बघा, कमी लोकांना मिळाले आणि जास्ती लोकांना नाही मिळाले असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. आता पुढे बघूयात आपण बघा की सध्याची स्थिती काय. बघा ज्यांनी ज्यांनी बघा ज्यांनी ज्यांनी ई के वाय सी पार चार पाच महिने तीन चार महिन्यापूर्वी केली त्यांना पटपट पैसे आले. क्लिअर. कुणाला किती पैसे आले तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यानंतर बघा ज्यांना एस एम एस आला की तुम्ही ज्या अन्नपूर्णा योजनेअंतर्गत लाभार्थी आहात, पण असे लाभार्थी असून पण त्यांना पैसे नाही आले.
काही काहींना आले पण असतील, आले असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कुणाला जे अशा प्रकारचा मेसेज आला सांगा बरं की तुम्ही अन्नपूर्णा या योजनेअंतर्गत लाभार्थी आहात, म्हणजे तीन मोफत गॅस पुनर्भरणाच्या बाबतीत थोडक्यात सांगालो, एकदम कमीत कमी शब्दामध्ये, क्लिअर. हालाकी आपला व्हिडिओ जास्त मोठा होऊ द्यायचा नाही. त्यानंतर बघा, असे पण काही लाभार्थी आहेत का की जे नवीन फ्रेश त्यांनी के वाय सी केली होती, ई के वाय सी कधी आ, म्हणजे बरोबर बघा अन्नपूर्णा योजना ज्यावेळेस चालू झाली, म्हणजे आपण त्याला असं म्हणूयात की निवडणुकीच्या थोडं अगोदरच, क्लिअर, तर त्यावेळेस त्यांना पैसे आले का, त्यांनीही सांगायचं आहे का तुमची ई के वाय सी ही तीन चार महिन्यापूर्वीची होती. बरं, असे काही लाभार्थी आहेत का की ज्यांनी आतापर्यंत ई के वाय सी केली नाही आणि त्यांना पैसे आले? क्लिअर. प्रामाणिकपणे माहिती सांगा, पण लक्षात ठेवायचं आहे ई के वाय सी करायची आहे. ई के वाय सी चालू होती, मी स्वतः लक्षात ठेवा गॅस एजन्सीला जाऊन पण व्हिजिट केली होती, त्यामुळे मी इथं तुम्हाला आधी अधुरी माहिती सांगत नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ई के वाय सी करा, जर केली नसेल तर महिला सदस्याच्या नावावर जे आहे सिलेंडर असणं गरजेचं आहे. तिसरा म्हणजे नाव जे काही कनेक्शन असेल ते, आणि पूर्वीचं जर का त्याच महिलेच्या नावावर जर कनेक्शन असेल तर ते मात्र कॅन्सल होईल. त्यामुळे व्यवस्थित चौकशी करा आणि नंतर तुम्ही डिसिजन घ्या, क्लिअर. फक्त मी बोलतोय म्हणून काही पण करू नका, तर डिसिजन घेता आणि स्वतः पण जरा त्याच्यामध्ये जे आहे तुम्ही स्वतःचं जे आहे लक्षात ठेवा की काय योग्य काय अयोग्य ह्या गोष्टी वापरत जा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय की बऱ्याचशा माता भगिनींनी जे आहे लवकर डी बी टी म्हणजे सॉरी हे केलं होतं, काय आपण त्याला म्हणूयात की ई के वाय सी, त्यामुळे त्यांना पैसे आले. पण आता जर तुम्ही केलं नसेल तर तुम्ही गॅस एजन्सीवर जा, तिथे ई के वाय सी करून घ्या, त्यांना आधार कार्ड, रेशन कार्ड आणि तुमचं महत्त्वाचं म्हणजे लक्षात ठेवा जे रेशन कार्ड आणि आधार कार्ड आणि गॅसचं पासबुक हे घेऊन जा आणि तिथे तुमची ई के वाय सी करून घ्या. या अंतर्गत जर समजा तुम्हाला कोणी सांगितलं गॅस एजन्सीवाल्यांनी ही योजना बंद आहे वगैरे वगैरे, त्यांना जी आर दाखवा, ही योजना चालू आहे, कुठल्याही प्रकारचे याच्यावर जे आहे आता स्थगिती राहिलेली नाही आहे. येणाऱ्या टायमामध्ये नक्कीच याचं वितरण पण स्पीडनं होईल, पण त्या तत्पूर्वी माझ्या मते लाडकी बहीण या योजनेचं वितरण सुरू झाल्याच्यानंतर बऱ्यापैकी मी सांगितलं ना तुम्हाला या व्हिडिओमध्ये एवढा सांगण्यामागचं काम की या समितीद्वारे पण बऱ्यापैकी जो डेटा आहे तर तो पुढे फॉरवर्ड केला जाईल आणि तोच डेटा फायनली या अन्नपूर्णा या योजनेसाठी पण वापरला जाईल. थोडक्यात सांगण्याचं तात्पर्य, कुणाकुणाला या योजनेबद्दल जे आहे बऱ्यापैकी जे आहे म्हणजे संभ्रम होता तो क्लिअर झाला असेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वसकट जे आहेत, मला नाही वाटत की सर्वांनाच पैसे मिळाले आहेत, पण जर तुम्हाला मिळाले असतील तर मी जसं सांगितलं की कधी के वाय सी केली होती हे पण सांगा. आणि त्याही सोबत सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही लक्षात ठेवा, ही ई के वाय सी जी आहे तर त्यासाठी तुम्हाला किती रुपये मिळाले आहेत, म्हणजे सॉरी ई के वाय सी केल्याच्या नंतर आता या अन्नपूर्णा आणि एकंदरीत या गॅस सबसिडीचे तुम्हाला किती रुपये मिळाले आहेत, कोणत्या महिन्यामध्ये मिळाले आहेत, हे संपूर्ण तुम्ही व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. याबद्दलच्या योजनेबद्दल म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या सोबतच या गॅस सबसिडीच्या बाबतीत तीन पुनर्भरणा मोफत याबद्दल मी येणाऱ्या टायमामध्ये प्रचंड काही तुम्हाला माहिती देणार आहे, मार्गदर्शन करणार आहे. त्यामुळे तुर्तास तरी लक्षात ठेवा, या व्हिडिओला जास्त मोठं करायची गरज नाही, कारण या योजनेचा आपण बऱ्यापैकी फॉलोअप घेणार आहोत आणि बऱ्यापैकी तुमचे जे काही प्रश्न असतील तर ते क्लिअर करणार आहेत. काही प्रश्न पण असतील तुमचे तेही विचारा. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.